सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा कायापालट केला. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी अनेक उपक्रम आणि योजना आणल्या. त्यांच्या नेतृत्वात बल्लारपूर विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्याच्या विकासाची बुलेट ट्रेन अधिक वेगाने धावण्यासाठी पुन्हा एकदा त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज बुधवारी केले. राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ दुर्गापूर येथे नितीन गडकरी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली. त्यावेळी गडकरी बोलत होते.
भारत सरकारच्या सदुसष्ट योजना आहेत, आयुष्य योजना आहे, उज्ज्वला योजनामध्ये साडे नऊ कोटी लोकांना गॅस सिलेंडर, गॅस शेगड्या दिल्या आहेत. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची सुरू आहे. एका तरी योजनेमध्ये असं कुठे लिहिलं आहे का की दलित आणि मुसलमानांना अर्ज करू नये, असं लिहिलं आहे कुठे? सगळ्या योजनांचा फायदा सगळ्यांना मिळून राहिलेला. आम्ही कधीही अशा प्रकारचं कुठलंही काम केलेलं नाही. सबका साथ, सबका विश्वास, सबका प्रयास और सबका विकास, हे राजकारण आम्ही नाही करणार. आणि म्हणून आपलं भविष्य बदलवणारा या चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या या भागाच्या विकासाकरता तळमळीने काम करणारा एक लोकनेता म्हणून, ज्यांनी पर्यावरणापासून, शिक्षणापासून, स्वास्थ्य क्षेत्रापासून, उद्योगापर्यंत, शेतकऱ्यांपासून, सिंचन योजनेपर्यंत अगदी असे एकही क्षेत्र सोडलं नाही ज्या क्षेत्रात चांगलं काम केलं नाही, असा आदर्श लोकप्रतिनिधी सुधीर भाऊच्या रूपाने आहे. हा मंत्री होणार आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासाची ट्रेन ही आ ही बुलेट ट्रेन आज आहे त्यापेक्षा तीन पटीनी दौड जोड धावणार आहे. अभी तक जो हुआ वो तो ट्रेलर था, असली फिल्म शुरू होना बाकी है. आणि म्हणून सुधीर भाऊंना विजयी करा आणि चंद्रपूर जिल्ह्याला महाराष्ट्रातला प्रगतिशील, समृद्ध, संपन्न म्हणून पहिल्या नंबरचा जिल्हा करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना समर्थन द्या.
मी गडकरीचा शिष्य आहे. जनतेच्या कल्याणासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही सदैव विकासाचे राजकारण करतो, जातीवादाचे नाही. माझ्या मतदारसंघातील प्रत्येक कुटुंब माझे कुटुंब आहे. त्यामुळे माझे प्रत्येक पाऊल मतदारसंघाच्या विकासासाठी आहे, असा निर्धार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला.
अरे तुम्ही त्या रेस्ट हाऊसमध्ये बसला ना, ते रेस्ट हाऊस मीच केलं. ज्या रस्त्यावरून तुमची रॅली निघते ना, ते रस्ते सिमेंटचे मीच केले.
तुम्ही ज्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन काँग्रेसचं उमेदवारीचा अर्ज भरला ना, ते तहसील ऑफिसही मीच केलं. तिथं जे पाणी तुम्ही पिलं ती पाण्याची योजनाही मीच केली. आणि तरीही तुम्ही विचारता की मी काय केलं. खरं तर मला कधी कधी यांच्या विकासाची परिभाषा ही फक्त यांच्या कुटुंबाच्या विकासापर्यंत जाऊन थांबते असं वाटावं अशी यांची कथा आहे. आणि हे विसरतात की पंचावन्न वर्ष देशात यांचं सरकार होतं, पन्नास वर्ष राज्यात सरकार होतं. या पाच वर्षात दोन वर्ष आठ महिने त्यांचं सरकार होतं, त्यांचा पालकमंत्री होता. दोन वर्ष चार महिने आपला पालकमंत्री आहे, पाच वर्ष त्यांचा खासदार होता. मग कधी ऊर्जानगर, दुर्गापूर, आंबोरा, खैरगाव, पद्मापूर यांनी कधी तर विचारलं पाहिजे की खासदार म्हणून साधी बोरिंगची पाणी तरी का? एक बोरिंग देण्याच्या ऐवजी तुम्ही मात्र लोकांना शुद्ध पिण्याचं पाणी देण्याच्या ऐवजी जातीचं विष पोहोचवण्याचं दुर्दैवी काम या मतदारसंघात केलं. अरे मी गडकरीचा शिष्य आहे. गडकरी दहा किलोमीटर विकासात चालत असेल तर दोन किलोमीटर चालण्याचा गुण गडकरींकडून मी शिकलो.